नमस्कार मित्रमैत्रिणींनो. आई वडील कधीच जास्त अपेक्षा करत नाहीत आपल्याकडून. त्यांना फक्त एकच अपेक्षा असते, जे प्रेमाचं कर्ज त्यांच्याकडून आपण आपल्या लहानपणी घेतलेलं असतं तेच त्यांना त्यांच्या उतारवयात आपल्याकडून हवं असतं. जीवन प्रवास हा कधीच सोपा नसतो, तो सोपा आपणच करावा लागतो, कधी स्वतःच्या अंदाजाने तर कधी नजर अंदाजाने. तेव्हा जीवन जगत असताना काही गोष्टी नजरेआड टाकायला शिका, तरच तुम्ही आयुष्यामध्ये पुढे जाऊ शकाल. समाधानी व्हायचं असेल तर जे आपल्या तत्वात बसत नाही त्या लोकांचा जास्त विचार करू नका, मग ते जवळचे असोत किंवा दूरचे असोत. नशीब हे आळशी लोकांसाठी असतं, यश हे फक्त मेहनती लोकांसाठी असतं. प्रत्येक सकाळ तुम्हाला दोन पर्याय देते, एकतर झोपून स्वप्न पाहत राहा किंवा उठून स्वप्नांचा पाठलाग करा. तेव्हा यापैकी कोणाची निवड करायची हे मात्र तुमच्याच हातात असतं. तेव्हा यश मिळवण्यासाठी उठून काम करायला तयार राहा, तरच तुम्हाला यश मिळेल आणि तुम्ही यशाच्या शिखरावर नक्की पोहोचाल. नेहमीच शांत राहणं तसं खूप चांगलं असतं, पण तुम्हाला माहिती आहे का की कधी कधी ते धोकादायकही ठरू शकतं. योग्य वेळ ओळखून स्वतःचं मत मांडणं खूप गरजेचं असतं, नाहीतर आपलीच माणसं आपल्याला हिशोबातून वजा करतात. चुकीचं वागल्यावरच शिक्षा मिळतं असं काही नसतं. कधी कधी गरजेपेक्षा जास्त चांगलं वागण्याची पण किंमत मोजावी लागते. आयुष्याचे सगळे निर्णय नशिबावर सोडून दिले तर माणसाला फक्त जिवंत राहता येतं, जगता येत नाही. म्हणून कधी कधी विचार करून निर्णय घ्यायला पण शिकलं पाहिजे. जबाबदारी घ्यायला हिंमत लागते, जबाबदारी घेणाऱ्याच्या पाठीशी राहायला धाडस लागतं आणि जबाबदारी टाळणाऱ्याला फक्त कारण लागतं. या जगात सर्व काही सापडेल, पण स्वतःची चूक मात्र कधीच सापडत नाही. पण ज्या दिवशी ती सापडेल त्या दिवसापासून आपलं आयुष्य हमखास बदलायला लागेल. जिथे आपल्या शब्दांना किंमत नसेल तिथं शांत राहणं आणि ज्यांना आपल्या उपस्थितीने त्रास होतो त्यांच्याकडे जाणं टाळणं यालाच स्वाभिमान म्हणतात. जीवनात सोपं असं काहीच नसतं. काही मिळवायचं असेल तर त्यासाठी मेहनत घ्यावीच लागेल. आयुष्यात समतोल त्यालाच राखता आलाय ज्याने आयुष्य तडजोड आणि कसरतीच्या जोरावर उभं केलंय. कुलूप बंद केलं म्हणजे काळजी मिटत नाही. जबाबदारी असते ती चावी सांभाळून ठेवण्याची. तसंच नातं जुळलं म्हणजे ते टिकलंच असं नाही, जबाबदारी असते ते टिकवून ठेवण्याची. दुसऱ्याचं भविष्य पाहणाऱ्यालाही कधीकधी स्वतःच्या भविष्याची चिंता सतावते. जे मिळाले त्याहूनही आणखीन काहीतरी मिळालं पाहिजे. यामध्ये आपली एक महत्त्वाची गोष्ट हरवते, ते म्हणजे समाधान. आई वडील कधी जास्त अपेक्षा करत नाहीत आपल्याकडून. त्यांना फक्त एकाच गोष्टीची अपेक्षा असते, जे प्रेमाचं कर्ज त्यांच्याकडून आपण आपल्या लहानपणी घेतलेलं असतं तेच त्यांना उतारवयात आपल्याकडून पाहिजे असतं.
जीवनाचा प्रवास हा कधीच सोपा नसतो. तो सोपा करावा लागतो. त्यासाठी काही गोष्टी टाळाव्या लागतात तर काही गोष्टी विसरून जाव्या लागतात. माणसाने आपल्या आयुष्याचा चांगला वेळ कोणाच्या सहवासात घालवायला हवा हे मात्र वाईट वेळच सांगत असते. तेव्हा जीवन जगत असताना फक्त चांगलीच वेळ यावी आणि तुमचं आयुष्य बदलून जाईल असं नसतं, तर वाईट वेळ ही खूप गरजेची असते. कुठे ना कुठेतरी प्रेमाचा झरा सापडतोच. आपण अपेक्षा केलेल्यांकडून कधी कधी नाही सापडत, पण अगदी अनपेक्षितपणे नक्की सापडतो. तसं सापडणं हा ब्रह्मांडाचा नियम असतो. आणि मग एक फूल फुलतंच, अगदी दगडातूनही. साक्षरतेच्या जोडीला शहाणपण नसेल तर त्या साक्षरतेचा काहीही उपयोग नाही. आपल्या लोकांसोबत राहूनही एकटं वाटण्याला घुसमट म्हणतात. आयुष्याचा खरा आनंद भावनेच्या ओलाव्यात असतो. कुठलंच नातं ठरवून जोडता येत नाही, ते आपोआप जोडलं जातं. खरी माणुसकी, माया ही फार दुर्मिळ असते. हे ज्ञान ज्याला लाभतं त्यालाच त्यातला खरा आनंद मिळवता येतो. तेव्हा आयुष्याचा खरा आनंद जर तुम्हाला पाहिजे असेल तर छोट्या छोट्या गोष्टीमध्ये समाधान मानायला शिका आणि आनंदी राहा. मोठे झाल्यावर आयुष्य मनासारखं जगता येतं असं लहानपणी वाटायचं, पण खरं सांगू का, आयुष्यात लहानपणी जे आयुष्य जगलो तितकंच आपलं आयुष्य आपण जगलोय असं वाटतं. कारण मोठं झाल्यावर फक्त जबाबदारीचं ओझं घेऊन जगावं लागतं आणि याचा अनुभव हा प्रत्येकालाच येत असतो. तेव्हा जगत राहा, तेही आनंदाने, कारण जबाबदाऱ्या आयुष्यभर संपलेल्या नसतात. चांगलं काम करणारा माणूस कधीच सन्मान मागत नाही, त्याचं काम स्वतः सन्मानास पात्र ठरतं. माणसाने जास्त उड्या मारू नये. श्रीरामांना रात्री राज्य भेटणार होतं, पण सकाळी वनवास भेटला. ते तर देव होते, मग आपण तर माणूस आहोत. तेव्हा माणसासारखं जगायला शिका आणि माणुसकी जपायलाही शिका. सहज विश्वास कोणीही ठेवत नसतो. बिकट परिस्थितीत सुद्धा, काहीतरी वाईट घडल्यावर सुद्धा देवाविषयी एक कसुभरही अविश्वास उत्पन्न होत नाही. तोच दृढ विश्वास ईश्वर भक्ती मागत असते आणि तो दृढ विश्वास त्या बुद्धीतूनच निर्माण होतो. जेव्हा प्रत्येक गोष्ट घडण्याला काहीतरी कारण असावं, योजना असावी, या गोष्टीचा आपण स्वीकार करतो. साथ बरोबर असली की जगण्यात पण रुबाब असतो. चेहऱ्यावर रंगरंगोटी करून, पोशाख बदलून नशीब बदलणार नाही. तुमचे विचार आणि कृती आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर तुमचं नशीब लिहितं. जिवंत असताना मिळालेला एक खांदा मेल्यावर मिळणाऱ्या चार खांद्यांपेक्षा जास्त महत्त्वाचा असतो.
जिवंत असताना एकटेपणा आणि मेल्यावर जमणारी बिनकामाची गर्दी माणसाच्या जगण्यापेक्षा मरण्याला जास्त किंमत आणि अर्थ देऊन जाते. जेव्हा नशिबाचं गणित चुकायला लागतं तेव्हा आयुष्यातून काही माणसांची वजाबाकी व्हायला सुरुवात होते. मात्र प्रयत्नांची बेरीज करत राहायची. कोण जाणं एखादा भागाकारच नशीब बदलेल आणि सुखाचा गुणाकार आपली या पदरी पडेल. तेव्हा गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी ही आपल्या आयुष्याची होतच राहत असते. माणसाची आस्था आणि आवडीनिवडी ह्या काळाप्रमाणे आणि त्याच्या एकंदर आलेल्या अनुभवामुळे सतत बदलत राहतात. निसर्गात देखील बदल होतोच. त्यातही ऋतू असतात, ऋतुचक्र असतात, पण ते बदलण्याचं सामर्थ्य माणसात नसल्यामुळे माणसाला हे बदल स्वीकार करावे लागतात. अमुक एक माणूस फक्त बदलला असं म्हणून आपण जेव्हा दूषणं लावतो तेव्हा त्याच्या आजूबाजूच्या परिस्थितीची किंचितही जाणीव नसलेली मंडळी त्याच्या नावाने अगदी सोडचिठ्ठ्या फाडून मोकळ्या होतात. अशा घोळक्यातून अलिप्त राहून एकट्यानं चालणं हा मनशांतीचा एकमेव मार्ग आहे. आपल्या चुका आपण मान्य केल्या की आपोआप आपलं मन आणि विचार दोन्ही पण स्वच्छ होतात. फक्त चुका मान्य करायची हिंमत पाहिजे. सुख माणसाच्या अहंकाराची परीक्षा घेतं तर दुःख माणसाच्या धैर्याची. दोन्ही परीक्षामध्ये जो उत्तीर्ण होतो तोच माणूस जीवनात यशस्वी होतो. आयुष्याच्या पुस्तकात अशी पण काही दुमडलेली पानं असतात, ज्यातील काही पुन्हा पुन्हा उघडून पाहावीशी वाटतात तर काही नकोशी वाटतात. आपला हा जन्म पुन्हा नाही, ही नाती पुन्हा नाहीत. म्हणूनच जर कोणी तोडणारे असतील तर तुम्ही जोडणारं व्हा. कोणी रुसणारं असतील तर तुम्ही त्याला त्याच्या मनापासून मनवणारे व्हा. कारण माणूस आहे, चुका ह्या होतातच. जगाची नजर तुमच्याविषयी कधीच स्थिर नसेल, त्यामुळे स्वतःच्या नजरेत मोठे व्हा. शिक्षणाने शहाणपणा येतो की नाही हा जरी वादाचा मुद्दा असला तरी अनुभवानं शहाणपण येतं हे मात्र नक्की. जीवन यशस्वी तेव्हाच होईल जेव्हा आपण प्रयत्नांची पराकाष्ठा करू. तेव्हा जीवन जगत असताना छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद माना, काही गोष्टी दुर्लक्ष करायला शिका, तरच तुम्ही पुढे जाल. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत.